नमस्कार मैत्रिणींनो, मी प्रमिला पवार तुम्हा सर्वांचं समर्थ साडीमध्ये स्वागत करत आहे. मी तुमच्यासाठी घेऊन आलेलं आहे सुंदर असं डिझायनर कलेक्शन. बघूया आपण सुंदर असं कलेक्शन बघूया. डिझायनर पीस आहे, खूप सुंदर आहे आणि प्राइस सुद्धा अगदी सुंदर देणार. ओके, चला बघूया आपण. सुंदर असा हा जाणार आहे वाईन कलर शेड, सुंदर पीस आहे. सुंदर अशी ही कटवर्कला स्टोन जाणार आहे. सुंदर असा वाईन कलर फॅब्रिक जाणार आहे, सिल्कमध्ये फॅब्रिक आहे, खूप सुंदर आहे, एकदम रिच लुक येणार. डिझायनर पीस आहे, डिसेंट लुक आणि एकदम युनिक असं कलेक्शन आहे. बघू शकता, सुंदर असा हा जाणार आहे ऑलिव्ह ग्रीन कलर. सुंदर अशी बॉर्डर आहे, पूर्ण स्टोनची कटवर्कची बॉर्डर आहे. वाव पीस आहे, सिल्क फॅब्रिक असणार आहे, एकदम बेस्ट आहे. साडी वेअर केल्यानंतर खूप सुंदर दिसणार. वाव कलर आहे बघा. नेक्स्ट जाणार आहे सुंदर असा हा ब्लॅक कलर. ब्लॅक कलर बघा कसला सुंदर दिसतो आहे. युनिक पॅटर्न आहे. साडी अगदी तुम्ही जशी वेअर कराल अगदी तशी चापून चोपून वेअर होणार. एकदम सुंदर युनिक पीस आहे. ओके, सुंदर असा हा त्यामध्ये जाणार आहे ऑरेंज कलर. ऑरेंज कलर बघा कसला सुंदर दिसतो आहे. प्रत्येक साडीला व्हाईट बेसवर हे फक्त कलर चेंज असणार आहे आणि सुंदर अशी कट बॉर्डरला सुंदर हे स्टोनचं काम दिलेलं आहे. ऑल ओव्हर स्टोन असणार आहे आणि कॉन्ट्रास्टमध्ये ब्लाऊज पीस आहे. एक पीस मी ओपन करून दाखवणार, खूप सुंदर पीस आहे. हा जाणार आहे सुंदर असा हा स्काय ब्ल्यू कलर, सुंदर पीस आहे स्काय ब्ल्यू कलर. आणि लास्ट अँड बेस्ट सुंदर असा हा जाणार आहे येलो कलर शेड. साडी सिल्कमध्ये असणार आहे, साडी फुगणार नाही. अगदी सुंदर युनिक असा डिझायनर पीस आहे. बॉर्डर बघा, कट बॉर्डर अगदी सुंदर दिलेली आहे. पूर्ण स्टोनचं काम आहे, कुठल्याही प्रकारची साडीला प्रिंट नाही. सॉफ्ट वॉश करावे लागेल आणि प्राइस असणार आहे फक्त या साडीची 699 रुपये फ्री शिपिंग. स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, सो ज्यांना हवी असेल त्यांनी स्क्रीनशॉट घेऊन व्हॉट्सअप करायचा आहे. बघा, एक पीस मी ओपन करून दाखवते. हा जाणार आहे सुंदर असा राणी पिंक कलर शेड. सुंदर अशी कट बॉर्डर दिलेली आहे, स्टोन वर्क असणार आहे. खूप सुंदर आणि डिसेंट लुक येणार. ऑल ओव्हर साडी बघा सुंदर आहे. ओके, राणी पिंक कलर, व्हाईट बेस आहे. सगळ्या साड्यांना व्हाईट बेसवर फक्त कलर चेंज होणार. खूप सुंदर पीस आहे, सिल्क फॅब्रिकमध्ये आहे आणि सुंदर असं हे कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पीस आहे. ब्लाऊज पीसला सुद्धा सुंदर असं हे स्लीव्हजला कट वर्क येणार. ओके, सुंदर असं कट बॉर्डर असणार आहे, स्लीव्हजला येणार. साडी खूप सुंदर, वेअर केल्यानंतर अतिशय सुंदर असा हा लुक येणार आहे. आणि प्राइस तर तुम्हाला मी सांगितलेलीच आहे. फक्त प्राइस असणार आहे 699 रुपये फ्री शिपिंग.
चला मग वेळ कशाला घालवताय, पटकन स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सअप करा. तुम्हाला हवी ती साडी तुम्हाला व्हॉट्सअप फक्त स्क्रीनशॉट सेंड करायचा आहे. तुमची साडी तुमच्या ॲड्रेसपर्यंत फ्री शिपिंगमध्ये येणार. ओके, अशाच सुंदर सुंदर साड्यांचं कलेक्शन पाहण्यासाठी समर्थ साडी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. तसेच फेसबुक आणि इंस्टाग्रामवर सुद्धा आमचं अकाउंट आहे, त्याला सुद्धा जाऊन सगळ्यांनी फॉलो करा. ओके, चला भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओला. आतापर्यंत एवढंच. नमस्कार, श्री स्वामी समर्थ.